राज्यातील तापमानात चढ उतार कायम आहेत. दुपारी उन्हाचा चटका वाढलाय. सोमवारी आणि मंगळवारी राज्यातील काही भागात पावसाला पोषक वातावरण असल्याने तापमानात काहीसे चढ उतार दिसू शकतात, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यातील काही भागात पावसाला पोषक हवामान आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर आणि सांगली जिल्ह्यात सोमवारी तसंच सोलापूर जिल्ह्यात सोमवारी आणि मंगळवारी ढगाळ हवामानासह काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मराठवाड्यातील बीडमध्ये सोमवारी आणि लातूर तसंच धाराशिव जिल्ह्यात सोमवारी आणि मंगळवारी ढगाळ हवामान राहून काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात मंगळवारी ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. या दोन्ही जिल्ह्यांमध्ये सोमवारी आणि मंगळवारी विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. ढगाळ हवामान आणि पावसामुळे पुढील तीन दिवस राज्यातील तापमानात चढ उतार दिसतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.